शुद्ध आणि घाण्यावरील तेल कुठे मिळतं असा प्रश्न तुम्हालाही पडतो का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पूर्वी जसं घाण्यावरील तेल वापरलं जायचं तसं शुद्ध नैसर्गिक तेल आजही मिळतं आणि तेही थेट मुंबई ठाण्यातील जोशी आस्वाद येथे. निसर्ग संचित पद्धतीने तयार केलेलं शुद्ध, स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर असलेलं तेल येथे मिळतं. याशिवाय हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी शेंगदाणा तेल, डायबिटीज कंट्रोल करायला जवस तेल सुद्धा इथे मिळतं आणि ही जोशी आस्वादची खास ओळख आहे. इतकंच नाही तर त्यांच्याकडे शुद्ध तूप, गूळ, हिंग, धान्य, पापड, लोणची यांसारख्या पदार्थांचीही एकदम दर्जेदार रेंज आहे. या शॉपबद्दल आणखी माहिती, प्रोडक्ट्स आणि कम्प्लीट डिटेल्स जाणून घ्यायच्या असतील तर Majja Pink YouTube चॅनलवर हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.